नमस्कार मित्रांनो, जर आपण नोकरीच्या शोधात आहात तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. पुण्यनगरी दैनिकात रविवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चौफेर नगरी पान नंबर दोनमध्ये छापून आलेल्या जाहिरातीच्या तपशीलवरून या जाहिरातीत एकूण किती पदे आहेत, पात्रता काय, वेतन किती, निवड पद्धती कशी असेल, ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत किती इत्यादी सर्व प्रश्नांची तपशीलवार माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओ. रेल्वेत दोन हजार पाचशे एकोणसत्तर पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू. इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांना संधी. रेल्वे मंत्रालयाअंतर्गत एकवीस रेल्वे भरती बोर्ड आर आर बी एसमध्ये ज्युनियर इंजिनियर्स, डेपो मटेरियल सुपरिटेंडंटच्या एकूण दोन हजार पाचशे एकोणसत्तर पदांवर इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांची भरती करण्यात येणार आहे. ज्युनियर इंजिनियर पात्रता electrical, civil, mechanical, electronics, computer science, information technology, communication आणि अलाइड इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण. डेपो म मटेरियल सुपरिटेंडंट पात्रता कोणत्याही शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण. आर आर बी झोननुसार रिक्त पदांचा तपशील. मुंबई चारशे चौतीस, अहमदाबाद एकशे एकावन्न, सिकंदराबाद एकशे तीन, बिलासपूर एकशे सत्तावीस, भोपाळ अठ्ठावन्न, बंगळुरू ऐंशी. आर आर बी झोननुसार आणि कॅटेगरीनुसार पदांचा तपशील आर आर बी वेबसाईटवरील जाहिरातीमध्ये अनेक्श्चर बी मध्ये उपलब्ध आहे. वयोमर्यादा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते तेहतीस वर्षे. कमाल वयोमर्यादेत सूट. इतर मागासवर्गीय तीन वर्षे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती पाच वर्ष, दिव्यांग दहा, तेरा, पंधरा वर्षे, विधवा, घटस्फोटित, कायद्याने विभक्त, पुनर्विवाह न केलेल्या महिला खुल्या ई डब्ल्यू एस पस्तीस वर्षे, इतर मागासवर्गीय अडतीस वर्षे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती चाळीस वर्षे. वेतन दरमहा सर्व पदांसाठी दरमहा रुपये सत्तर हजार. निवड पद्धती सर्व पदांसाठी स्टेज एक computer based test C B T क, स्टेज दोन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट टू कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी. परीक्षेचा अभ्यासक्रम जाहिरातीमधील अनेक्श्चर सात A B C D E मध्ये उपलब्ध आहे. अर्जाचे शुल्क अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग, महिला, अल्पसंख्याक, तृतीयपंथी रुपये दोनशे पन्नास केवळ, इतरांसाठी रुपये पाचशे केवळ. पहिल्या लेखी परीक्षेस म्हणजे सी बी टी बसणाऱ्या उमेदवारांना दोनशे पन्नासपैकी दोनशे पन्नास आणि पाचशेपैकी रुपये चारशे परत केले जातील. अर्ज भरण्याची तांत्रिक शंका समाधानासाठी email I D R R B dot help at the rate C S C dot G O V dot in. Phone number आहेत पंच्याण्णव ब्याण्णव शून्य शून्य अकरा अठ्ठ्याऐंशी किंवा शून्य सतरा पंचवीस पासष्ट तेहतीस तेहतीस. वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन अर्ज R R B apply dot G O V dot in किंवा निवडलेल्या आर आर बीच्या वेबसाईटवर दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तेवीस एकोणसाठ वाजेपर्यंत करावेत. आर आर बी मुंबईचे वेबसाईट आहे R R B Mumbai dot G O V dot in.
Video आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.